नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी एक वाटी छोट्या वाटीने आपण शेंगदाणे घेतलेले आहेत ते आणि ते आपले व्यवस्थित भाजून घ्यायचे. थोडं भाजत आले की त्यामध्ये आपण 1 चमचा इतके जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे टाकल्यानंतर 2 मिरच्या ह्या ठिकाणी आपण कट करून घेतलेल्या आहेत. उपवासासाठी आपण जे पदार्थ बनवत आहोत त्यासोबत खाण्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. आता ह्या ठिकाणी गॅस मिडियम ठेवून आपण भाजून घेतलेला आहे. कच्चे जिरे टाकण्यापेक्षा असं भाजून टाकलं तर टेस्ट अगदी चांगली येते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी थोडंसं आपण शेंदेलोण टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायचं, खात असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालते, ऑप्शनल आहे. दरदरीत वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे इतकं आता आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट अशी आपण ही चटणी बनवू शकतो. आता दही टाकून झालं की सुद्धा थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. नंतर फिरवल्यानंतर आपण आता ह्या ठिकाणी जितक्या क्वांटिटीमध्ये आपल्याला घट्ट पातळ असं बनवायचं आहे तसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी इतकं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त फिरवून घेतलं आहे. होऊ शकतं अगदी छान आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. वरून तडका टाकला तरीसुद्धा चालतो, पण मी ह्या ठिकाणी टाकला. चटणी बनवून झालेली आहे. कुठल्याही पदार्थासोबत खाण्यासाठी ही चटणी अगदी छान लागते. चला तर पुढच्या पदार्थाची तयारी करूया. या ठिकाणी आपण जे बटाटे घेतले ते उकडून घेतलेले आहेत. चांगलं आपण 3 शिट्ट्या करून घेतल्यानंतर ती छान मऊसर आपले हे बटाटे उकडून झालेले आहेत. त्यावरच्याच आपल्याला साल काढून घ्यायचे. साल काढून झालं की एखादी खिसणी किंवा तुम्ही मॅशर काही घेऊ शकता. घेतल्यानंतर आपल्याला चांगलं त्याला खिसून घ्यायचे. खास मुलांच्या टिफिनसाठी, मुलं भाज्या खात नसतील तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. सर्वांनाच आवडणारे नेहमीचीच आहे, पण अगदी सोप्या पद्धतीने सहज कोणालाही बनवता येते. अगदी घाईघाईमध्ये आपण रात्रीत जरी बटाटे उकडून ठेवलं तर सकाळी मुलांच्या टिफिनसाठी अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण हा पदार्थ बनवून देऊ शकतो. आता ह्या ठिकाणी पूर्ण बटाटा किसून झालेला आहे. ह्या ठिकाणी मी भिजवलेले मोड आलेले मटार घेतलेले आहेत. तुम्ही फ्रेश घ्या मटार किंवा वाळलेले असले भिजत घातलं तरीसुद्धा चालतात. आता मोड आलेले मटार जे आहेत ते आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याला उकळून घ्यायचं आहे, जे की कच्चेपणा जे आहे ते मधला निघून जाईल. त्यासाठी आपण उकळायला ठेवलेलं आहे. चांगले उकळलेले सुद्धा आहेत, थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला टाकून त्याचं चांगले वाटण तयार करून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालते, पण माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे ह्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 4 ते 5 चमचे इतकं तेल टाकून जिरे मोहरी टाकून, जिरे मोहरी छान तडतडले की त्यामध्ये आपण लसणाची काही पेस्ट करून घेतलेली ती टाकून द्यायचे. थोडंसं लसण तळत आलं की ह्यामध्ये हिरवी मिरचा ठेचा वाटून घेतलेला आहे ते टाकून द्यायचे किंवा लाल तिखट टाकलं तरीसुद्धा. थोडंसं तळलं लसण आणि मिरची तळली की आता ह्यामध्ये आपण मटार आपण उकडून मिक्सरला काढून घेतली ती आपल्या सुरुवातीला टाकायची आणि तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं, जे की छान शिजलं जाईल आणि कच्चरटपणा जे आहे ते पूर्ण निघून जाईल आणि चांगल्या चवीची आपली जी रेसिपी आहे ती मस्त बनवून तयार होते. आता ह्या ठिकाणी पूर्ण आपण फ्राय करून घेतलेला आहे मटर आणि व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यामुळे आता थोडं व्यवस्थित मिक्स झालं की ह्यामध्ये काही मसाले आपल्याला टाकून घ्यायचे.
सुरुवातीला ह्या ठिकाणी आता मी पाव चमचा इतकी हळद घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला हळद टाकून घ्यायचे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, कारण मिरचीमध्ये सुद्धा मी वाटताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आपल्या चवीनुसार मीठ ह्या ठिकाणी कमी जास्त करायचं आहे. थोडं आता ह्या ठिकाणी आपण जे बटाटा किसून घेतलेला आहे ते टाकून द्यायचं किंवा हातानं मॅश केलं तरीसुद्धा चालते, पण जेव्हा आपण स्टफिंग करतो त्यावेळेस आपल्याला अगदी छान पेस्ट तयार झाली तर जेव्हा आपण लाटतो तेव्हा लाटताना ते फुटणार नाही, त्यामुळे आपल्याला असं खिसणीने किंवा मॅशरनं चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. आता पूर्ण बटाटा जो आहे तो आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जे की गॅस मीडियम ठेवून आपल्याला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रंग पूर्ण एकसारखा होईल इतका आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आता थंड करून आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. वरतून आपण थोडीशी ताजी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही आणखीन कुठले मसाले ह्यामध्ये टाकणार असाल तर सुद्धा टाकू शकता, अगदी धनेपूड किंवा चाट मसाला टाकला तरी सुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी स्टफिंग आहे ते अगदी छान तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून थंडसुद्धा करून घेतलेली आहे आणि मी अगोदर थोडंसं पीठ छान मऊ होण्यासाठी मळून ठेवलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपण जसं आलू पराठ्यासाठी किंवा तुम्ही पोळीसाठी पीठ जसं मळता त्या पद्धतीचंच हे पीठ मळून ठेवलेलं आहे. अगदी जास्त घट्टसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम सैलसर आपण हे पीठ मळून घेतलं आहे. कुठलाही रुमाल घ्या, आता पीठ लावून थोडंसं कोरडं आपण ह्याला पोळीसारखं आपण ह्यात सारण जे बनवून घेतलं आहे ते भरून घेणार आहोत. ह्या पद्धतीनं भरून पूर्ण स्टफिंग आपण एकदम छान पॅक केलेलं आहे, जे की बाहेर येणार नाही ह्याची काळजी घ्यायची आणि हलक्या हातानं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता मुलं जर भाज्या खात नसतील तर कुठल्याही भाज्या घ्या आणि असं जर स्टफिंग करून तुम्ही बनवलं तर मुलांना डब्याला देण्यासाठी तुम्हाला भाजी आणि चपाती वेगळी करायची गरज नाही. अधूनमधून तुम्ही हा पदार्थ ट्राय करू शकता. आता ह्या ठिकाणी हलक्या हाताने आपण आता लाटून घेताना आपल्या लहान मोठ्या आकारामध्ये आपल्या आवडीनुसार आपण हे बनवू शकतो. आता मी ह्या ठिकाणी लहान आकारात बनवून घेतलेले आहे. तवा गॅसवरती ठेवलेला आहे आणि चांगलं गरम झालेलं आहे. आपलं पराठासुद्धा लाटून झालेला आहे. तव्यावरती थोडंसं सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण पहिला पराठा टाकताना चिकटणार नाही, यामुळे आपण थोडं तेल लावून घेतलेलं आहे, पराठा टाकलेला आहे. थोडेसे बबल्स यायला सुरुवात झालं की आपल्याला हे उलटून टाकायचं आहे आणि त्या अगोदर आपण थोडंसं आणखीन तेल सोडलेलं आहे, कारण पहिलाच पराठा चिकटणार नाही. आता ह्या ठिकाणी दोन्ही साईडनं आपल्याला चांगलं तेल लावून आता ह्या ठिकाणी खरपूस असं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. अगदी टम्म फुगलेला आपला मटार आलूचा पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला हा पराठा एक वेळेस नक्की ट्राय आणि कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा किंवा तुम्ही आलू पराठे कसे बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी आपण 2 ते 3 पराठे बनवून घेतलेले आहेत, बाकीचे मी नंतर बनवणार. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारे गुबगुबीत असा आपला आलू मटार पराठा तयार झालेला आहे. सोबत खाण्यासाठी तुम्ही चटणी कुठलीही बनवू शकता. भरपूर आपण चटणीचे सुद्धा व्हिडिओ अगोदर अपलोड केलेले आहेत. अगदी छान मऊ लुसलुशीत दिवसभर टिफिनमध्ये दिलं तर सुद्धा हे बिलकुल नरम असेच राहतात, बिलकुल कडक होत नाहीत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. या ठिकाणी तुम्हाला पराठा तोडून दाखवते. अगदी छान मऊ लुसलुशीत आतपर्यंत सारण छान पूर्ण कडेपर्यंत गेलेला आहे आणि अगदी छान तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.